मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेमध्ये आरोही यशला सांगत असते, जोपर्यंत तुझ्या मनातला गोंधळ दूर होत नाही तोपर्यंत मी तुझ्याशी लग्न करणार नाही आणि माझं प्रेम तुझ्यावर खूप आहे आणि तुला जर गौरीशी लग्न करायचं असेल तर तू करू शकतोस, असं म्हणून आरोही तिथून निघून जाते. तर यशला इकडे फोन कोणाचा तरी येतो, तर यशही तो फोन बघून तिथून निघून जातो. तर अनघा यशला म्हणत असते, यश असा रागराग निघून जाऊ नकोस, तिची समजूत काढ. तर सर्वच जण तर अभि आणि अनिरुद्ध हे दोघेजणही यशला अडवत असतात, पण मात्र यश मात्र तिथून राग राग निघून जातो. तर इकडे मनू ही माया टीचरला फोनवरती बोलत असते. तर माया टीचर ह्या गोष्टी सांगत असतात. तर मनू ही माया टीचरकर हट्ट करून खूप गोष्टी सांगून घेत असते. तर माया ही मनूला गोष्टी सांगत असते. तेवढ्यातच तिथे आशुतोष येतो आणि आशुतोष म्हणत असतो, काय गं मनू, कुणाशी बोलतेस आणि हा फोन कुणाचा आहे? तर मनू म्हणत असते, काकूचा. तर आशुतोष म्हणत असतो, काकूला माहिती आहे का मग हा फोन काकूचा आहे म्हणून? तर मनू नाही म्हणत असतो, म्हणत असते की फोनवरती खोटं खोटं बोलू लागतो, पण तिकडून मायाचा आवाज येतो. तर अनिरुद्ध एकदम फोनमधून मायाचा आवाज येतो. तर अनिरुद्ध एकदमच नाराज होतो. तर आशुतोष म्हणत असतो, सॉरी, चुकून लागला का फोन मनूकडून? तर माया टीचर म्हणत असतात, नाही, मनूला बोलायचं होतं, तिला गोष्ट ऐकायची होती म्हणून मनूनेच लावला आणि मनूने अरुंधतीची परमिशन घेतली असं मला मनूने सांगितलंय. आशुतोष हा अरुंधतीला आवाज देत अरुंधतीला विचारत असतो की तू मनूला फोन लावून दिला का? तर अरुंधती म्हणत असते, नाही. तर आशुतोष माया टीचरला म्हणत असतात, नाही, काहीतरी मिसअंडरस्टँडिंग झाली असेल. तर माया टीचर म्हणत असतात, आजकाल पालकांना मुलांशी गप्पा मारण्याची वेळच नसते आणि प्लीज मनूला ओरडू नका असं माया टीचर म्हणत असतात. तर अरुंधती मनूला म्हणत असते, मनू, असा मोठ्यांच्या फोनला हात लावायचा नसतो. तर आशुतोष म्हणत असतो, मनू, तुला गोष्टच ऐकायची होती तर मी सांगितली असती ना तुला गोष्ट. तर मनू म्हणत असते, आजकाल तुझ्याकडे मला गोष्ट सांगण्यासाठी वेळच नसतो. तर आशुतोष म्हणत असतो, अगं मनू, तसं नाही, तू शाळेत जातेस ना त्याच्यामुळे आणि तुला सांगण्यासाठी तर माझ्याकडे वेळच वेळ आहे. तर मनू म्हणत असते, नाही, तुझ्यापेक्षा बेटर, तुझ्यापेक्षा चांगली गोष्ट माया टीचर मला सांगतात. हे ऐकून आशुतोषच्या डोळ्याला पाणी येतं. तर अरुंधती मात्र आशुतोषकडे बघून अरुंधतीला खूप वाईट वाटतं. तर अरुंधती मनूला म्हणत असते, मनू, हे काय बोलतेस असं, मोठ्या माणसांशी असं बोलायचं नसतं आणि सॉरी म्हण बरं, आशुतोष तुला किती गोष्टी सांगतायत आणि आशुतोषला सॉरी म्हण. तर मनू म्हणत असते, नाही, मी सॉरी म्हणणार नाही. तर असं म्हणतच मनू तिथून निघून जाते. तर आशुतोषही खूप नाराज होतो. तर अरुंधती म्हणत असते, आशुतोष, आपण तिला समजवू आणि तिला तिची समजू. तर आशुतोष अरुंधतीला म्हणत असते, अरुंधती, मनूचं बरोबर आहे, तिच्यासाठी आपल्याला वेळच. तेवढ्यातच अरुंधतीला आईचा म्हणजेच कांचन आजीचा फोन येतो. तर कांचन आजीचा फोन उचललाच तर आशुतोष म्हणत असतो, हेच मी म्हणत होतो, असं म्हणूनच आशुतोष तिथून निघून जातो.
तर इकडे अरुंधती म्हणत असते, आई काही महत्त्वाचं बोलायचं आहे का तुम्हाला? काही बोलायचं नसेल तर मी उद्या फोन करूया का? कांचनाजी म्हणत असतात, अगं महत्त्वाचंच आहे, त्या आरोहीचा पहिला बॉयफ्रेंड आलेला आहे म्हणजे सोहम. तर आरोही म्हणत असते, सोहम का आलाय? तर कांचनाजी म्हणत असतात, सोहमने परत आरोहीला लग्नाची. तर अरुंधती म्हणत असते, आपला यशही डोक्यात राग घालून कुठेतरी निघून गेला. हे ऐकून अरुंधतीला खूप टेन्शन आलेलं असतं. तर कांचन म्हणत असते, अगं बाई अरुंधती तूच काहीतरी कर. तर इकडे अरुंधती खूप टेन्शनमध्ये आलेली असते. तर अरुंधती म्हणत असते, यशने रागाच्या भरामध्ये काही भलतंच केलं तर काय करणार मी? तर आशुतोष म्हणत असतो, हे बघ तुला चांगलंच माहिती आहे यश असं काहीही करणार नाही. सांगू का तुला एक गोष्ट, आरोहीने जे केलं हे कौतुकास्पद आहे, कारण तिने तिचं मत स्पष्टपणे मांडलेलं आहे. आता यशवर सगळं काही अवलंबून आहे. यश एवढा गोंधळलेला का आहे? तर आशुतोष म्हणत असतो, गौरीला जर यशसोबत लग्नच करायचं तर ती तुझ्यासमोर का नाही आली आणि तुला सून म्हणून गौरी तुला चालेल का हे तू तुझ्या मनाला विचार. तर अरुंधती म्हणत असते, गौरी ही खूप गुणी मुलगी आहे. जेव्हा मला यशने सांगितलं होतं त्याचं गौरीवर प्रेम आहे तेव्हा मला यशच्या डोळ्यामध्ये खूप सारं प्रेम दिसलं आणि खुशी दिसली. गौरी त्याला सोडून गेली तेव्हा त्याच डोळ्यामध्ये त्याची निराशा दिसली तेव्हा आणि पुन्हा एकदा मला त्याच डोळ्यामध्ये जेव्हा आरोही परत आली तेव्हा आनंद दिसला आणि मला माहिती आहे आरोही त्याला समजून घेईल आणि आरोही त्याच्यासाठी बेस्ट आहे असं अरुंधती आशुतोषशी म्हणत असते. हे सर्व काही बोलणं यश ऐकत असतो. यश म्हणत असतो, खरंच आई तू किती माझ्या मनातलं ओळखतेस गं. अरुंधती म्हणत असते, यश कुठे आहे? सर्व काही घरचे तुझी वाट बघत आहेत. तर यश म्हणत असतो, खरंच आई तू माझं किती मनातलं ओळखतेस गं. आणि यश हा जुन्या गोष्टी अरुंधतीला सांगू लागतो. तेव्हा जेव्हा तू माझ्या डोळ्यातलं ओळखायची तसंच आताही सांग माझ्या, मला तुझी गरज आहे. तर अरुंधती म्हणत असते, हे बघ यश, तुझ्या हातामध्ये असाही हात पाहिजेत की जो तुला शेवटच्या क्षणापर्यंत तुझी साथ देईल आणि तो हात आरोहीचा आहे. मला तुझ्या गौरीविषयी फक्त तुझ्या डोळ्यामध्ये संशय आणि प्रश्नच दिसत आहेत आणि आरोहीबद्दल प्रेम दिसते, तर जा तिच्याशी बोल. आरोही फक्त दुखावलेली आहे, ती तुझ्यापासून दुरावलेली नाही आहे, हे तुलाही कुठेतरी माहिती आहे. तर आशुतोषही यशला प्रोत्साहन देत असतो. तर यश म्हणत असतो, मी इथे येऊन खरंच मला खूप बरं वाटलं. आणि यश हा अरुंधतीच्या गळ्यात पडून रडत असतो. तर अरुंधती ही खूपच भावूक झालेली असते. तर इकडे अनघा आणि संजना ह्या दोघी जणी बसलेल्या असतात. तर तिथे कांचनाजी ही फेऱ्या मारत असतात. तर संजना म्हणत असते, तुम्हाला काहीतरी बोलायचं काय, काही सांगायचं का? तर कांचन म्हणत असतात, हो तू यश हा गौरीला भेटायला गेला होता काल, मग गौरी काय म्हणाली? तर संजना म्हणत असते, मला माहिती नाही आणि गौरीला यश भेटायला गेलाच नव्हता. तर कांचन म्हणत असते, मग हा यश काल गेला तरी कुठे होता? तर ईशा म्हणत असते, मग जाऊन जाऊन जाणार कुठे तो? आईकडे. आणि तो सर्व काही आईच्याच मनचं ऐकत असतो. तर आप्पा म्हणत असतात, अगं ईशा चांगला आहे की मग तो आईच्या मनचं ऐकतो तर, आणि तू जर तुझ्या आईच्या मनचं ऐकलं असतं तर तुझंही चांगलंच झालं असतं. तर अनघा म्हणत असते, इशू स्वतःच्या आईच्या मनचं ऐकणं त्यात काय कमीपणा? तर अभि म्हणत असतो, कमीपणा नाही पण त्यामध्ये आमचं नुकसानच होतो आणि जेव्हाही आम्ही स्वतःचा विचार करतो तेव्हा ती त्याला स्वार्थीपणा असं म्हणत असते. अनघा म्हणत असते, स्वार्थीपणा त्याला नाही तर फक्त स्वतःचाच विचार करणं याला स्वार्थीपणा म्हणतात. तर अनिरुद्ध म्हणत असतो, बरं ही वेळ नाही हे बोलण्याची. तर अनिरुद्ध म्हणत असतो, ईशा तुला माहिती आहे का यश हा अरुंधतीकडेच गेला होता म्हणून? तर ईशा म्हणत असते, नाही बाबा मला माहिती नाही, पण यश हा रात्री उशिरा घरी आला आणि सकाळी लवकर आवरून गेला. अनिरुद्ध म्हणत असतो, नक्कीच या अरुंधतीने त्याला अक्कल शिकवली असणार. मी बाप असून त्याच्यामध्ये ढवळाढवळ करत नाही की मला त्याला त्याच्या डोक्याने निर्णय घ्यायला हवे म्हणून, आणि आपण यशला समजावून सांगायला हवं. तर अप्पा म्हणत असतात, अरे पण तू काय समजावून सांगणार आहेस? तर अनिरुद्ध म्हणत असतो, त्याला समजावून सांगावं लागेल. 2 वर्षाच्या रिलेशन पुढे हे 2 महिन्याचं प्रेम काहीच नाही आहे, हे आपल्याला त्याला समजावून सांगावं लागेल. तर आजी म्हणत असतात, हो ज्या मुलीच्या चारित्र्यावर लोक नाव ठेवणार नाहीत, बोट ठेवणार नाहीत, त्या मुलीसोबत यशने लग्न करावं. तुम्हाला आता माझा निर्णय चुकीचा वाटत असेल पण नंतर आपल्याला डोकं आपटावं लागणार नाही आहे. आणि संजना तुला असं वाटत नाही आहे का की यशने गौरीसोबत लग्न करावं? तर संजना म्हणत असते, अहो आई मला काय वाटतं हा इथे प्रश्नच नाही, यशला काय वाटतं हा मेन प्रश्न आहे. आणि इथे गौरी चुकते. गौरीने जेव्हा म्हणलं तेव्हा इथे यायचं आणि यशला प्रपोज करायचं आणि लग्नाची मागणी घालायची, हा कुठला न्याय आहे? आणि यावेळेस मी यशचाच विचार करणार. तर आजी म्हणत असतात, अगं म्हणजे गौरी तुझी कोणीच लागत नाही आहे का? तर संजना म्हणत, यशही माझा कोणीतरी लागत असेल ना तर मी यशच्याच बाजूने बोलणार. तर अभि, कांचनाजी आणि ईशा आणि अनिरुद्ध हे तिघेजणही गौरीच्या बाजूला असतात. त्यांना असं वाटत असतं की यशने गौरीसोबत लग्न. तर अप्पा म्हणत असतात, त्याच्या आयुष्यातले निर्णय घेणारे तुम्ही कोण आणि अरुंधती त्याच्यावरच तो निर्णय सोपवेल, मला माहिती आहे. आजी म्हणत असतात, ईशा तू आत्ताच्या आता यशला फोन कर आणि त्याला घरी बोलव, नाही त्याला घरी यायचं तर आपण तिथे जाऊन बोलूयात, पण त्याच्याशी बोलूयातच. तर पुढील भागामध्ये अरुंधतीने आरोहीसाठी रिंग सिलेक्ट केलेली असते. तर यश हा आरोहीसाठी रिंग घेऊन हा केळकरच्या घरी गेलेला असतो. तर तिकडे आरोही एकटीच असते. तर यश आरोहीला म्हणत असतो, आरोही तू माझ्याशिवाय राहू शकशील का? तर आरोही म्हणत असते, प्रयत्न करून बघेल. तर यश म्हणत असतो, पण मला प्रयत्न करायचा नाही आहे, खरंच तर यश हा आरोहीला म्हणत असतो, माझ्याशी लग्न करशील का? हे ऐकून आरोही यशला होकार देते. तर तेवढ्यातच तिथे तर कांचन आजी म्हणत असते, यशचा हा निर्णय मला मान्य नाही आहे. तर अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.